ज्याला आयुष्यात प्रायोरिटी म्हणजेच प्राथमिकता सेट करायला आली ना, की सर्वात आधी कोणती गोष्ट करायची हे त्याला कळलं ना, की तो काही मिळवू शकतो. जसं की कोणाला लाईफमध्ये पैसा पाहिजे असतो, कोणाला बिझनेस मोठा करायचा असतो, तर कोणाला फक्त गर्लफ्रेंड हवी असते किंवा कोणाला बायको हवी असते, तर कोणाला नवरा सुद्धा हवा असतो. एकंदरीत काय, तर लोकांना आयुष्यात याच गोष्टी हव्या असतात. पण सर्वात आधी काय हवं हे ठरवता आलं पाहिजे. ज्याने हे डिसाईड केलं की मला आयुष्यात सर्वात आधी काय हवं, की जर सचिन तेंडुलकर हा वयाच्या 20व्या वर्षीच महान क्रिकेटर बनला, बाकी गोष्टी आपोआप त्याकडे येतच गेल्या, त्यांना कोणाकडे जायची गरज सुद्धा भासली नाही. त्यामुळे स्वतःला प्रायोरिटी द्यायला शिका, आपल्या ध्येयाला प्रायोरिटी द्या आणि यशस्वी व्हा.